आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
प्रीपेड वीज मीटरला विरोध असून याबाबतचा संघर्ष तीव्र करणार असल्याचं ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने प्रीपेड मीटर ची सक्ती करायचं धोरण अवलंबलेलं आहे असं वृत्तपत्रातल्या बातम्यांवरून समजतं. आता प्रीपेड मीटर बसवायचा की नाही हा पूर्णतः ग्राहकांचा चॉईस आहे. महाराष्ट्र राज्य वितरण मंडळ मंडळाचं खाजगीकरण करण्याचं एकंदरीत धोरण सुरू आहे असं एकंदरीत या प्रीपेडच्या धोरणावरून लक्षात येतं की प्रीपेडचं निमित्त करायचं आणि खाजगीकरणाची सुरुवात करायची. उद्या समजा ह्या प्रीपेड मीटर जो आहे तो प्रीपेड मीटर चं तुम्ही रिचार्ज केलं आणि ते रात्रीच्या वेळी ते प्रीपेड मीटरचं रिचार्ज केलेलं संपलं तर ॲटोमॅटिकली तुमची लाईट बंद होणार आहे. आणि अशा वेळी ग्रामीण भागातल्या लोकांचं रिचार्ज झालं नाही म्हणून लाईट लवकर येणार नाही आणि बरेचसे प्रश्न निर्माण होणार आहेत. आणि हा जो मीटर आहे तो साधारणपणे बारा हजार रुपये चा एक मीटर बसवण्याचा खर्च आहे. साधारणपणे याच्यावरती होणारा जो खर्च आहे त्याच्यापैकी साठ टक्के खर्च हा केंद्र सरकार देणार आहे आणि चाळीस टक्के खर्च महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी कर्जाऊ स्वरूपाने ती रक्कम उभी करून ती त्याच्यातून केला जाणार आहे. उद्या या मीटरचा खर्च हे चाळीस टक्के रक्कम जी आहे ती जी साधारणपणे म्हण सांगितलं जातं की ती सोळा हजार कोटीपेक्षा जास्त आहे. त्याच्यावरचं कर्ज, व्याज हा सगळा जो भार आहे तो महाराष्ट्र राज्य वितरण वितरण कंपनी ह्या ग्राहकांवर घालणार आहे. म्हणजे आज जरी सांगत असले की आम्ही त्या मीटरचे पैसे तुमच्याकडून घेणार नाही तरी ते पैसे आमच्याकडनं वेगवेगळ्या शुल्क आकारून ते वसूल केले जाणार आहेत. या प्रीपेड मीटरची काहीही ग्राहकांना आवश्यकता नाही. उलट हे प्रीपेड मीटर बसवण्याचं काम अडाणी आणि अन्य स्वरूपाच्या कंपन्यांना हे काम दिलं जाणार आहे. म्हणजे खाजगीकरण करून त्या खाजगी कंपनीला हे काम दिलं जाणार आहे. इथले महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये जे कर्मचारी आहेत त्यांच्या नोकऱ्या जाणार आहेत आणि खाजगीकरण झाल्यानंतर सरकारी सेवेत असलेल्या लोकरां नोकर भरती होणार नाही. आणि ह्याच्यासाठीच हे सगळं हे पहिलं पाऊल आहे, खाजगीकरणाच्या दिशेने सुरू केलेलं हे पहिलं पाऊल आहे. ते इथे पहिलं पाऊल इथेच रोखलं पाहिजे. ग्राहकांचा चॉईस आहे, जसं मोबाईलचं आपण रिचार्ज करतो, प्रीपेड मोबाईल घ्यायचा की पोस्टपेड मोबाईलचं कार्ड घ्यायचं, हा चॉईस हा मोबाईल ग्राहकांचा असतो. तसा हा आमचा चॉईस आहे की आम्हाला प्रीपेड मीटर बसवायचा आहे की नाही. तर आम्ही या संदर्भात सिंधुदुर्गातले सजग नागरिक या विरोधात आम्ही मोठं आंदोलन उभं करणार आहोत. त्या दृष्टीने आम्ही लवकरच या या संदर्भात सावंतवाडी शहरातल्या व्यापाऱ्यांच्या, ग्राहकांच्या बैठका घेऊन याबद्दलचं तीव्र आंदोलन उभं करण्याच्या विचारात आहोत. आणि अलीकडेच झालेल्या एका बैठकीत सावंतवाडी शहरातल्या प्रमुख लोकांनी जाहीर केलं आहे की आम्ही प्रीपेड मीटर जे विद्युत वितरण कंपनी त्याला स्मार्ट मीटर म्हणतं ते आम्ही बसवणार नाही आणि आम्हाला हे मीटर बसवायचे नाहीत. जी पूर्वीपार जी चाललेली पद्धत आहे ती चालू राहिली पाहिजे. कारण आज मीटर लाईट बिल आलं तर ते लाईट बिल भरण्यासाठी ग्राहकांना साधारणपणे महिना दीड महिन्याची मुदत मिळते, ती प्रीपेडमध्ये ती मुदत मिळणार नाही. जर पैसे असतील तर तुम्हाला लाईट मिळेल, पैसे तुमच्याकडे नसतील, आठ पंधरा दिवस तुम्ही पैसे नंतर भरू शकत असाल तरी देखील तुम्हाला ही विद्युत पुरवठा मिळणार नाही. अशा स्वरूपाची ही योजना आहे. तर त्याला आम्ही जोरदारपणे विरोध करणार आहोत आणि हा महाराष्ट्र शासनाचा हा जो काही खाजगीकरणाचा प्रयोग आहे तो आम्ही हाणून पाडणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.